नमस्कार मंडळी, मी Rajshree राहुल तपासे तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत करते. तर मंडळी, आपल्या हिंदू धर्मामध्ये देवारा स्थापन करतो, त्याची पूजा करतो. तर आज मी तुम्हाला काही साधे सोपे नियम सांगणार आहे, ते आपण कसे करते, ते मी कसे करते आणि कशा प्रकारे पूजा करावी. मी जशी पूजा करते मी ती माझ्या सासूने मला शिकवलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या घरात आपण रोज नीतिनियमाने पूजा करतो आणि ती पूजा कशी करावी ज्याने आपल्या घरात यश, संपत्ती, धन धान्य याची भरभराट होऊन घरात आनंदी आनंद नांदेल याची छोटीशी माहिती मी माझ्या अनुभवावरून सांगते. तर आता हा बघा माझा देवारा आहे. मी सर्व देव काढून देवारा स्वच्छ करून घेतला आहे. जागा नसल्यामुळे शूट करता आले नाही. सर्व देव खाली मांडून मी काही पूजा करते. मी सर्व पितळेची भांडी देवाची स्वच्छ धुवून घेतले आहे. फूल वगैरे आधीच आणून ठेवते, टाइम वाचावं म्हणून. एका देवाच्या छोट्या बकेटमध्ये पाणी स्वच्छ भरून ठेवते. आंघोळ करून त्यानंतर सर्व देव मोठ्या परात देवाच्या परातमध्ये ठेवते. आता पूजाला सुरुवात करते. बकेटमध्येच पाणी मी या पातेल्यामध्ये घेऊन त्यात अक्षता म्हणजे तांदूळ, साखर आणि हळदी कुंकू टाकून घेते. फुले असतील तर तेही टाकले तरी चालतील, नसले चालते. तुळशीची पाने नंतर दुर्वा टाकून आता हे बघा, हे आहेत देवाचे कपडे. त्यात हे अंथरण्यासाठी आसन, एक कपडा देवा वगैरे उचलण्यासाठी आणि टॉवेल. आता या प्लेटमध्ये पाने, लिंबू दोन लागत असतील तर देवाजवळच असल्यामुळे मी एकच घेतला आहे. आणि देवीच्या कलशला देवीला वेणी, तुळशी आणि बेलपत्र. आता इथे देवीसाठी नवीन साडी आणि 5 बांगड्या, वटीचं सामान आणि धूप नसल्यामुळे धूप आणि देवीचं मंगळसूत्र हे नंतर साध्या पाण्याने धुवून आता माझ्या घरामध्ये जास्त जागा नसल्यामुळे मी हातामध्ये घेऊनच करते. तर सर्व देवी देवतांना असंच आपण आंघोळ घालणार आहोत आणि जास्त पाणी यूज न करता आपण कशा प्रकारे आंघोळ घालू शकतो याची मी माहिती सांगितली आहे. तर घालायची आहे म्हणून मी हातामध्ये घेऊन त्यांना आता टॉवेलने पुसून घेते. हे कपडे फक्त देवालाच वापरते, अन्य कशालाही नाही. त्यांचे कपडे माझ्या सासूने कपाटातील एक कप्पा केला आहे. आता गणपतीची आंघोळ करताना आपण त्यांना सुक्या कपड्यांवर ठेवूयात. अशा प्रकारे आधी कुलदेवी देवतांची पूजा मग करून घेते.
हे आहे गंगा जल जम्मू काश्मीरवरून
आणले होते. नंतर एक लिंबू घेऊन अर्धा भाग असल्यामुळे वापरायचा आहे. इथे मी वाटीत दही, त्यात मध, त्यात थोडे पाणी टाकून पंचामृत बनवून घेतले आहे. आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये सर्वात आधी गणपतीची पूजा करतात, म्हणून आधी गणपतीला पंचामृतने अभिषेक करून घेते. अभिषेक करताना ओम गणपती नमः हा मंत्र उच्चारण करावा. नंतर दूध आणि मग लिंबू घासून घ्यावे आणि मग आपण बनवलेल्या या पाण्याने धुवून घ्यावे आणि मग साध्या पाण्याने अशी सर्व देवांना एक बाकी देवदेवतांची पूजा करून घालून घेते. आता पुरुष मंडळींना व्हाईट कलरचा भस्म लावणे त्यांच्यासाठी खूप आवडतं असतं, त्यामुळे पुरुषांना आपल्याला भस्म लावायचं अशी माझी सासू सांगते.
सर्वांना हळदी कुंकू कसे लावावे?
तर इथे मी अष्टगंध भस्म हळदी कुंकू लावून घेते गणपतींना आणि बाकी सर्वांनाही लावून घेते, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून फास्टमध्ये दाखवणार आहे.
इथे मी अष्टगंध घेतले आहे. वाटीत पाणी घेऊन अष्टगंध पाण्यात बुडवून हातावर घोळवून ते सर्व देवांना लावते. अशा प्रकारे नंतर सर्व
तर आपण सर्वांनाच हळदी कुंकू लावून घेते. आणि तर इथे बघा, इथे मस्त असे गणपती तयार झाले आहेत, छान वाटते ना. तर आता कुलदैवी देव आणि देवतांना आपण हळदी कुंकू लावूयात. जिथे नारी असेल म्हणजे लक्ष्मी वगैरे असेल त्यांना फक्त हळदी कुंकू आणि अष्टगंध लावायचं आणि बाकी पुरुषांना सफेद लावायचं जे की भस्म असतं ते. नंतर घरातील नारळाला आणि कलशला अष्टगंध हळदी कुंकू लावून घेते. अशा प्रकारे त्यात पाणी टाकून हळदी कुंकू, तांदूळ 1.25 रुपये, 1 रुपया आणि 4 आणे आणि दुर्वा सुपारी, नंतर पाणी घालून नारळ ठेवून देते घालून मस्त असा कलश तयार झाला आहे. आणि नंतर 1.25 रुपये वगैरे टाकल्यास नंतर 5 पानंही लावतो. तुमच्या घरी देखील असेच करत असतील मला माहिती आहे. त्यानंतर मी पिंडाला देखील पाणी घातलं आहे आणि नंतर मग पाचवाच्या प्लेटमध्ये देखील पाणी टाकलं आहे. अन्नपूर्णा मातेला देवतांच्या वाटीत तांदूळ ठेवून त्यात अन्नपूर्णा मातेला ठेवणे, त्याने धनधान्य बरकत येते. आता मी हे सर्व देव देवारा ठेवून घेते. तुम्हाला दिसत असतील. आधी तांदळाच्या स्वस्तिक काढून लक्ष्मीतील अंतर लक्ष्मीला नंतर बाकी सर्व ठेवून घेते. दिवा लावून घेते, अगरबत्ती धूप आरती करून घेते. अशी मी दर शुक्रवारी किंवा सोमवारी पूजा करते. नंतर उंबरठ्याची हळद लेपन करून पूजा करते. तर आणि त्यानंतर बघा माझी पूजा कशी वाटली तुम्हाला. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही देखील अशीच पूजा करता. त्यानंतर तुम्ही घरामध्ये धूप जाळू शकता. आणि मी एक टिप्स माझ्याकडे आहे जे धनधान्य वाढण्यासाठी खूप उपयुक्त आहे, जे की मी घरामध्ये दर शुक्रवारी करते. तर तुम्हाला जर ही टिप हवी असेल तर मला कमेंटमध्ये कमेंट करा आणि मला विचारा, म्हणजे मी तुम्हाला ती टिप टाकेल. कारण खूप अनुभव आला आहे मला, म्हणून मी तुम्हाला देखील शेअर करायचं मला आवडतं. आणि बघा, अशा प्रकारे माझी पूजा झाली आहे. तुम्ही कशा प्रकारे पूजा करता ते मला कमेंटमध्ये सांगू शकता. ही माझी म्हणजे मला काही माहिती नव्हतं खरं तर पूजेचं, पण माझ्या सासूने दाखवून दिले, त्यामुळे मी ही पूजा केली आहे. तर बाय सर्वांना, thank you. आवडल्यास लाईक करा.